ना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर चला आत्ता वाजले तर स चार तीन वाजले त्या, तर वैरणीचा वेळ तर झाल्या टाकायची. तर आज उशीर झाला बरं का हे व्हिडिओ चालू करायला, मग लय उशीर झाला आणि काय जमलंच नाही. असं कामात आणि काम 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 असलं की त्यात जमतच नाही व्हिडिओ काढायला. तर असं चला आता काय आपल्या जनावराचं शेडमधला रुटीन दाखवते. आणि आत्ताचा मी हे केला, ह्यांनी हे घेते सांगोलला, तर त्यांनी आणले होते आम्हाला वडापाव बोरं अशी खायला आणली होती. काही तुम्हाला दाखवायचं जमलं नाही कारण व्हिडिओला सुरुवातच केली नव्हती. तर चला असू द्या मग आता मग वडापाव खाऊन परत आता लागलो आहे कामाला. मग आता वैरण शेण हे टाकून येऊन मग चहा करायचा. हे पण गेलेत वैरण आणायला, तोपर्यंत ते वैरण घेऊन येऊपर्यंत आपण वैरणीची तयारी करू. वैरण टाकून गुरं बांधून पटकन घ्यायची ती, कारण दिवस लगेच जातोय हो, काय करणार माणूस. हो का असली बोरं आम्हाला आणली होती खायला. चला असू द्यात मग. सवाडा आणलाय बघा धरून, हो का वा हळूहळू शिकलं शिकायला. हो कसं जमते का? वैरण टाकून चालू आहे बघा. तीन वाजले त्या वैरण सकाळीच कुठून कुठून ठेवली, कुठून म्हणते कुठून घेऊन ये. हे तर गुंड्या भरायला चालू आहे. नाही गेलेल्या गुरांसाठी घास आहे आणि गेलेल्या गुरांसाठी मोरघास आहे. गुराला घ्यायला पटापटा. मुलगा वर्गा नाही
त्यांना टाकायचं आहे ना.
मग
काय?
मोठी कुकरी बाहेर कोण घेतात त्या वाघरात.
कुंडवा.
हां कोणी आम्ही आलो बरं का घरात आणि इथं चहाला ठेवले, चहा उकळायला चालू आहे चहा. आता चहा प्यायचा, मग हे पण जायचं रानात. मग आम्ही पण आमच्या पुढच्या कामाला लागतो, कारण हे काय ते शेण वैरण पिंडी चारायच्या, धारा काढायच्या, मोर मेंढरांना मोरगास टाकायचा राहिला आहे.
तर चला मग असं करतो आम्ही. मी घेतलाय सगळ्यांनी चहा. त्या प्यायचा मी इथं वाटीत घेतलाय. असं प्यायचं का गार लवकर होत नाही, काय करायचं मग. असं चहा झाला आमचा. या चहा प्यायला सगळेजण. हे तर मी बागत आलते बरं का. काय सकाळ जरा लाईट नव्हती आमच्यात, आत्ता आली लाईट. आणि ते आमचा जरा वालपाशी चंबर फुटला होता, ते बसवलाय. काल चालू केला, निघला होता लगेच. मग म्हणलं आता कारण आता बघावं म्हणलं निघतोय का काय. तर चालू करून आली मोटर मी मग, कारण आता बसवा येते ना, संध्याकाळची लाईट लागली का परत एकदा बटणं दाबून गेला परत येत नाही ना माणूस इकडं गाऱ्याला कशाला येतंय. म्हणलं इथं निघतंय का, दोन चालू करून बघा निघतंय का बघा म्हणलं. तुम्हाला दाखवते ड्रिप कशी ड्रिपला पाणी लावले, चालू झाले पाणी, पण तरी एकदा चेक करते निघते का. बागेला लावले पाणी, पाणी फिरवले ते ऐक जाते. एक चंबूर आहे ना, निघतोय उपसून सुलीच्यानं बसवले जाम तरी निघलाय. मग आता बघू निघतंय का कसं आहे. मग नाही तर त्याला हो हे करून उकरून परत सारखा व्हायचं बँडच बसवावं लागेल त्याला. आता बघू बघते निघतंय का तर. हे बघ, इथं निघत होतं बरं का सारखं. इथं बसवले दोन तीन वेळा शॉकेट पण नवीन आणून टाकले, सुनीच्यानं बी लावलं होतं. आता ते खालीच निघायला लागले, पाईप बी लय लांब खाली हो. आणि असे दगडं ठेवलेत त्यांनी. आता जर हे निघलं असतं ना, ह्याला शेवट पर्याय खालीच असं आडवी पाईप उकरून पूर्ण काढून मग नीट बसवायला लागलं असतं. पण बसलंय तोपर्यंत तर बघू आता परत कसं होतंय ते. तर चला वेळ होत चाललाय, धारांचं टायमिंग झाले, लाईट आली, अजून पुन्हा जायची बया. झाले पाणी चालू ठेवलं, फुटायला बी लागले मस्त. मी जाते आता पटापटा घरी. बरं आता माझ्या धाराही झाल्या त्या. इथं मी मेंढरांना पण टाकून घेतले, गायींना पण टाकले, आणि राहिलं आहे माझं काम. बारकं वासरू एक आहे, त्याला दूध पाजायचं राहिले. जरा दूध पाजून घेते. हे अजून मोकळा आहे. हो पर्या रडकू येते बघा तुझ्याकडं.
पाट्या आणि पाट्या पेंट सर. बघायला असं पाहिलं पी. असं आहे बघा ही. चांगलं आहे का कसलं आहे सांगा कमेंट करून नक्कीच. आमची पाडी कसली आहे सांगा. पेज चालू आहे. झालं का नाही बाबा? बस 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 आता बस बस बस. चला आता झालंय शेडमधलं काम. पेंडी घ्यायला लागते, पेंडी ऋतू घेते म्हणजे पाय चारायला. हे पोरे पेंडी घे. हां
एक पटी कुठं
येऊ येते काय
ती ती दुसरी मोठी.
दुसरी असेल तिथे शेडमध्ये नाही. आता माझी चालले भाजी बनवली मी, तर बटाट्याची भाजी बनवली. तिकडं दूध तापायला ठेवले. आता तुम्ही म्हणला की बघूलं ते पातेलं <clears throat> काळं कसं आहे, तर चुलीवर ते तू पा दूध तापवते बरं का मी नेहमी. आणि इथं बटाट्याची भाजी आणि बाजरीच्या भाकरी बनवून घ्यायची त्या. इथं बाजरीचं पीठ आहे, ती पण आता दळून घेतलं आहे. चला मग, ही असा आहे रात्रीच्या जेवणाचा मेनू.